दादा येतोय म्हटल्यावर सेलिब्रेशन तर ग्रँड असणारच. दादाचं आगमन झालंय तेही ढोल ताशांच्या गजरात. नितेश चव्हाणने सूर्यदादाच्या भव्य तीस फीट प्रतिमेचं अनावरण त्याच्या लाडक्या बहिणींसोबत केलं आणि या ऐतिहासिक क्षणांचे साक्षीदार झाले तेही सातारकर. या भव्य क्षणांचे तुम्ही देखील साक्षीदार बनणार आहात. हे खास क्षण तुम्हाला देखील पाहायला मिळणार आहे सात जुलैला फक्त झी मराठीवर. अशा प्रकारे कोणत्याही मालिकेचा भव्य पूर्वरंग होण्याची कदाचित पहिलीच वेळ असेल. मालिका विश्वात पहिल्यांदाच येत आहे बहिणींना आईच्या मायेनी वाढवणारा सूर्यादादा. बहिणींच्या लग्नाची त्याला चिंता, पण विधीचा आहे काही वेगळंच विधान. दादाचं लग्नच ठरणार बहिणींचं भविष्य. पण सूर्याची लव्ह स्टोरी सोपी नाही, कारण त्याच्या प्रेमामध्ये आहेत जलिंदर. एकीकडे दुष्ट बाप आणि एकीकडे प्रेमळ सूर्यादादा. जालिंदरच्या दमदार भूमिकेत दिसणार आहे ज्येष्ठ अभिनेते गिरीश ओक. या मालिकेत ते खलनायिकेची भूमिका साकारणार आहेत. परिस्थितीने कितीही केली मात तरीही देवाची आहे सूर्यादादाला साथ. या मालिकेच्या निमित्ताने लागी रे झाली झी नंतर नितेश चव्हाण पुन्हा एकदा झी मराठीवर कमबॅक करतोय. दिशा परदेशी देखील या मालिकेच्या निमित्ताने मराठी कलाविश्वात नायिकेच्या भूमिकेत पदार्पण करते. या मालिकेचं लेखन स्वप्नील चव्हाण आणि विशाल कदम यांनी केलंय, तर दिग्दर्शन किरण दळवी यांनी केलंय. त्यामुळे लाखात एक आमचा दादा भेटायला येतोय सात जुलैपासून प्रेक्षकांच्या भेटीस. त्यामुळे तुम्ही किती एक्सायटेड आहात हे आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. तुम्हाला आमचा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. तसंच बेल आयकॉनवर क्लिक करा जेणेकरून पुढच्या व्हिडिओचं नोटिफिकेशन तुम्हाला सहज मिळेल. मराठी आणि हिंदी सिनेसृष्टीतील बातम्या, अपडेट आणि गॉसिपसाठी फॉलो करा Hunch Media.